नमस्कार मैत्रिणींनो, तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपल्याला एकाच कस्टमरचे साधे आणि अस्तरचे ब्लाऊज कसे कट करायचे आहे ते मी तुम्हाला आजच्या पद व्हिडिओ सांगणार आहे. हे बघा, उंची घेतलेली आहे, ते आहे उंची तेरा इंच आणि त्याच्यामध्ये एक इंच ॲड करून पूर्ण उंची आपली चौदा इंच झालेली आहे. आणि जो खालचा कपडा आहे तो आपला एकसारखा नाही, त्याच्यामुळे मी ते सरळ रेष मारून घेतलेली आहे. ते आपल्याला कटिंगच्या वेळेस कटिंग करून टाकायचं आहे. शोल्डर घेतलेला आहे मी साडेपाच इंचाचं, छाती आहे आपली बत्तीस इंचाची छाती आहे, म्हणजे आठ चौक बत्तीस आहे. आणि मोंढा घेतलेला आहे मी पावणे सहा इंच. आणि छातीची घडी आहे, छातीचा जो चौथा भाग आहे तो आपण आठ इंच टाकून घेतलेला आहे आणि दोन इंच आपल्याला त्याच्यामध्ये मार्जिनसाठी ॲड करून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने हा पाठीमागचा भाग आहे तो मी टाकून घेतलेला आहे. आणि मोंढा घेतलेला आहे आपल्याला दीड इंचाचा मोंढा आहे हा. आणि जे माप आहेत मी ते आधीच काढून ठेवलेले आहेत. हा झाला आपला पाठीमागचा भाग पूर्ण तयार झालेला आहे. तर पाहू शकता ही आहे आपली क्रॉसपट्टी आहे. क्रॉसपट्टीचं सुद्धा मी आकृती काढून घेणार आहे. अशा पद्धतीने ती आहे ती मार्किंग करून घ्यायची आहे आपल्याला. आणि ही क्रॉसपट्टी आहे आपली साडेसात इंचाच्या छातीची आहे. तर आपल्याला कुठं वाढवायचं हे बघा, ह्या कडेने फक्त आपल्याला अर्धा इंच वाढवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ॲडजस्टमेंट होऊन जाते. ही ही ट्रिक्स वापरली आहे मी या कटिंगमध्ये. आणि कटोरी आपण बरोबर आठ इंचाचीच घेतलेली आहे. ही झालेली आहे आपली कटोरी. आता एवढं माप आपण जे काढलेलं आहे ते आपल्याला कटिंग करायचं आहे. साध्या ब्लाऊजची बाहीला मध्ये आपल्याला दोन इंच जे आहे आपल्याला एक्स्ट्रा वा म्हणजे साध्या बाहीला दोन इंच वाढवायचं असतं आणि अस्तरच्या बाहीला आपल्याला एकच इंच वाढवायचं असतं. त्याच्यामुळे मी आधी मागचा भाग क्रॉसपट्टी आणि जी कटोरी आहे ती मी कटिंग करून घेणार आहे. आणि त्यांची बाही आहे साडेपाच इंचाची बाही आहे. तर जास्त बाही जास्त असल्यामुळे आपल्याला मेगा बाही पण घेता येणार नाही, त्याच्यामुळे आपली बाही जी आहे साडेपाच इंचाची आहे. तर अस्तरच्या बाहीमध्ये आपण एक इंच ॲड करतो आणि साध्या बाहीमध्ये आपल्याला दोन इंच ॲड करायचा आहे. सगळे पार्ट मी असे वेगवेगळे करून घेणार आहे, पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने जर तुम्ही जर ही कटिंग जर केली तर तुम्हाला म्हणजे कमी वेळेमध्ये झटपट ब्लाऊज आपले तुम्ही पाहिजे तेवढे ब्लाऊज कटिंग करू शकता. फक्त एकसारखे जे आहे तुमचे अस्तर किंवा ब्लाऊज असेल ते एकसारखे हातरून घ्यायचे. आता जो आहे आपला कटोरीचा भाग झालेला आहे, क्रॉसपट्टीचा झालेला आहे, मागचा भाग झालेला आहे. आता आपल्याला बाही काढायची आहे. तर आधी मी काय करणार आहे, जे अस्तरची बाही आहे त्या बाहीचं मी माप टाकून घेणार आहे. अस्तरची बाही आपली आहे साडेपाच इंच.
आणि एक इंच आपल्याला मार्जिनसाठी ॲड करून अशी साडेसहा इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. आणि तुमचं जो बाहीचं जी आकृती आहे ती टाकून घ्यायची आहे. पॅटर्न जे तयार करून घेतलेलं आहे ते तुम्ही कटिंग करून घ्यायचं आहे. म्हणजे आपली योगपट्टी आहे ती आपल्याला सिंगलच काढायची आहे, कारण का कपडा अस्तर आहे तो आपल्याला कमी पडलेला आहे बाही जास्त असल्यामुळं. योगपट्टीचं मी माप टाकून घेणार आहे. बघा इकडून आहे आपल्याला साडेतीन इंच घ्यायचं आहे आणि ह्या साईडने आपल्याला तीन इंच घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही कटिंग आहे आपली. आणि हा शेप देऊन जो तिरका क्रॉस योगपट्टीचा तिरका शेप देऊन घ्यायचा आहे. आणि आपली योगपट्टी आपण पूर्ण कटिंग करून घेतलेली आहे. झालेला आहे आपला अस्तरचा ब्लाऊज पूर्ण कटिंग झालेला आहे. तर आता आपल्याला साध्या ब्लाऊजच्या ज्या आहेत त्या बाह्या कटिंग करायच्या आहे. तर साडेपाचची बाई आहे तर आपल्याला साडेपाच, साडेसहा आणि साडेसात इंच म्हणजे दोन इंच ॲड करायचं आहे. तर साडेसात इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आणि तुमचं जे आहे बाईचं पॅटर्न ठेवून घ्यायचं आणि ते अशा पद्धतीने आखून घ्यायचं. आणि तुमची जी बाई आहे, जी ती बाई असणार आहे ती तुम्हाला ती कटिंग करून घ्यायची आहे. आपली जी योगपट्टीसुद्धा आपल्याला त्याच पद्धतीने काढायची आहे जे मी आधी काढलेली आहे, फक्त ही जी आहे ती डबल निघणार आहे. तर ही सुद्धा आपली साडेतीन इंच आणि इथून तीन इंच ह्याच पद्धतीत आपल्याला ही योगपट्टी काढायची आहे. आणि जे ते आपला कपडा उरणार आहे तो गोटसाठी, कमरपट्टीसाठी, आईपट्टी, हुकपट्टीसाठी होणार आहे. आता हे जे आहे आपले जे ब्लाऊज आहे तो पूर्ण कटिंग झालेला आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, तर आता आपल्याला अस्तरचे ब्लाऊज आहे ते एक एक न कटिंग करता डायरेक्ट दोन्ही ब्लाऊज संगच ठेवायचे आहे आणि दोन्ही पण ब्लाऊज संगच कटिंग करून घ्यायचे आहे. तर मी दोन्ही ब्लाऊज संगच ठेवून घेतलेले आहे. अस्तरचे ब्लाऊज जे जे दोन ब्लाऊज आहे, एक जांभळा रंगाचा आहे, एक नेव्ही ब्लू रंगाचा आहे. म्हणजे एकसारखी डिझाईन असल्यावर तर आपल्याला काही प्रॉब्लेम येत नाही. ते एकसारखे कपडा मांडून घ्यायचा आणि ते एकसारखे ब्लाऊज टाकून कटिंग करून घ्यायचे आहे. आणि अशा पद्धतीने जर तुम्ही जर कटिंग केली तर तुमची कटिंग झटपट आणि पटकन आणि कमी वेळेमध्ये भरपूर काही तुम्ही ब्लाऊज कटिंग करू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. आणि तुम्हाला जर काही माहिती विचारायची असेल मला ब्लाऊजविषयी तुम्हाला काही विचारायचं असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. आपले जे आहे पूर्ण पार्ट ठेवून आपण पूर्ण ब्लाऊज कटिंग करून घेतलेले आहेत. आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला तुम्ही मला हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.